सोलापुरात धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं आहे. सततच्या शेतीच्या वादाला कंटाळून शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललं आणि या घटनेनं सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. माढा तालुक्यातील जाखले येथे शेतीच्या वादातून पूर्व वैमनस्यातून रमेश बाबू लोंढे वयवर्ष छप्पन राहणार जाखले या शेतकऱ्यांचा धारदार कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. ही घटना गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जाखले ते रोपळे रस्त्यावरील सुभाष मारुती पवार यांच्या शेताजवळ घडली. या हत्येप्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून टेंभुर्णी पोलिसांनी यातील सर्व आरोपींना अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जाखले येथील रमेश बाबू लोंढे आणि उत्तम गणपत लोंढे यांच्यात शेतीच्या बांधाच्या कारणाने वाद सुरू होता. एकमेकांच्या विरोधात दोन दिवाणी आणि चार फौजदारी गुन्हे दाखल आहेत. या दोघांमध्ये पाऊल वाटेवरून व शेताच्या बांधांच्या कारणाने सतत खटके उडून भांडणे होत होती. या गुन्ह्यातील आरोपींनी शेतीच्या तसेच जागेच्या कारणावरून रमेश लोंढे यांना जीवे ठार मारण्याचा निर्धार केला. दरम्यान गुरुवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रमेश लोंढे हे आपल्या शेतात जात असताना जाखले ते रोपळे कच्च्या रस्त्यावरील सुभाष मारुती पवार यांच्या शेताजवळ आले असता त्यानंतर तेथील आरोपी रामचंद्र लोंढे, ओंकार लोंढे, अविनाश लोंढे यांनी धारदार कोयत्याने हल्ला करून रमेश लोंढे यांच्या मानेवर, पायावर गंभीर वार झाले. त्यावेळी त्यांनी जागेवरच कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे.